नमस्कार, मी दीपक पळसुले. 7:12च्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. गावानं बदलायचं ठरवलं तर काय होऊ शकतं हे पाहायचं असेल तर सांगलीतल्या कौलापूरला नक्की भेट द्या. इथं शेतकरी एकत्र आले, जैन इरिगेशनची मदत घेतली, वायरलेस आणि सॅटेलाइटचा वापर करून ठिबक यंत्रणेद्वारे शुद्ध पाणी पिकाला दिलं. तब्बल 250 हेक्टर जमीन इथं ओलिताखाली आली आहे.
प्रत्येक पिकाला बिसलरीचं पाणी, प्रत्येक शेतात ठिबक सिंचन यंत्रणा, प्रत्येक पिकानुसार वायरलेसद्वारे पाण्याचं नियोजन, प्रत्येक शेतकऱ्याला पाणी सोडल्याचा आणि बंद केल्याचा SMS. शेतकऱ्यांसाठी स्वप्नवत ठरणारं हे गाव आहे सांगली जिल्ह्यातील कौलापूर. इथल्या सिद्धेश्वर पाणी पुरवठा संस्थेचा हा स्वयंचलित ठिबक सिंचन प्रकल्प. क्षारपड जमिनींमुळे इथं शेतकऱ्यांना अपेक्षित उत्पादन मिळत नव्हतं. सिद्धेश्वर पाणी पुरवठा संस्थेनं पुढाकार घेतला. शेतकऱ्यांना एकत्र करून कृष्णा नदीवरून पाईपलाईन केली आणि जैन इरिगेशनच्या मदतीनं गावात हा स्वयंचलित प्रकल्प उभा केला.
जमीन आमची काळ्या रानची चांगल्यापैकी होती, पण पाणी एकदम क्षारपड असल्यामुळं उत्पन्न कुठलंच येत नव्हतं. द्राक्षबागा वाळत होत्या, पानं वाळायची, ऊसाचंही उत्पन्न त्याच्यासारखंच यायचं. आम्ही ड्रीपमध्ये उतरलो. ड्रीप ऑटोमायझेशन ह्याच्यातून तेवढ्याच HPमध्ये 75 HPमध्ये आज 240 एकर क्षेत्र आमचं ओलिताखाली आलेलं आहे. त्यामुळं शेतकऱ्यांच्या उत्पन्नात सुद्धा वाढ झालेली आहे.
कृष्णा नदीवरून आणलेलं पाणी फिल्टर युनिटमध्ये पाठवलं जातं. इथं हे पाणी स्वच्छ होतं. वायरलेस यंत्रणेद्वारे पिकाच्या गरजेनुसार हे पाणी सोडलं जातं. पाणी सोडण्याचं काम तब्बल 600 किलोमीटर लांब असलेल्या जैन इरिगेशनच्या कार्यालयातून होतं. सॅटेलाइट आणि वायरलेस यंत्रणेची ही कमाल. पाणी सोडल्यावर आणि बंद केल्यावर शेतकऱ्याला SMS येतो. त्यामुळे शेतकऱ्याला प्रत्येक वेळी शेतावर जावं लागत नाही. ग्रामस्थ ईमेलद्वारे पिकाच्या विविध अवस्थेत किती पाणी हवंय हे दररोज जैन इरिगेशनला सांगतात आणि त्याप्रमाणे ही यंत्रणा काम करते.
वेब बेस मार्फत आपण प्रत्येक शेतकऱ्याला SMS जातो, म्हणजे त्याची स्कीम, त्याचं इरिगेशन प्रोग्राम हा चालू झालेला आहे. त्यामुळे त्याला SMSद्वारे काढल्यामुळे त्याला त्याचे फर्टिगेशन शेड्युलिंग करता येते त्यावेळेमध्ये.
पाण्याचं जे वेळापत्रक आहे ते वेळापत्रक अशा पद्धतीनं आम्ही सेट केलेलं आहे की जसं शेतकऱ्यांची पाण्याची मागणी असेल, म्हणजे बाबांनो ज्यावेळी आम्ही छाटणी घेतो, एप्रिल छाटणी घेतो, त्यावेळी पाण्याची आवश्यकता भरपूर असते. त्यावेळी बाबांनो पाणी देताना आम्ही रोजच्या रोज पाणी देतो. त्यानंतर जसजसं दिवस पुढे जातील किंवा बागेला ज्या पद्धतीनं पाण्याची आवश्यकता असेल त्यामुळं त्या पद्धतीनं आम्ही पाणी सोडतो. आणि पाणी सोडताना आम्ही कंपनीला मेल करतो डायरेक्ट. बाबांनो आता हॉल जर लावायचे असले तर हॉल नंबर आणि RTO number टाकतो त्याच्यात, आणि कंपनीला आम्ही SMS mail करतो. मेल केल्यानंतर तिथनं रिप्लाय प्रत्येक शेतकऱ्याला रात्री 12 वाजता एकदा अलर्टसाठी मेसेज जातो. आणि त्यानंतर ज्यावेळी शेतकऱ्याचा हॉल फिरायचा आहे, म्हणजे ज्यावेळी शेतकऱ्याच्या क्षेत्राला पाणी पडणार आहे, त्यावेळीच एक शेतकऱ्याला मेसेज जातो की बाबा सदरचं पाणी तुमच्या क्षेत्राला चालू झालं आहे. आणि बंद झाल्यानंतर एकदा शेतकऱ्याला मेसेज जातो.
शुद्ध आणि गोड पाणी पिकाला मिळायला लागल्यापासून इथल्या पिकांच्या उत्पादनात कमालीची वाढ झाली आहे.
क्षारपड पाण्यावर आम्हाला एकरी 12 टन उत्पन्न मिळायचं, आज तेच उत्पन्न 18 टनापर्यंत गेलेलं आहे आणि चांगल्या प्रतीचा माल तयार होतोय. पानं हिरवीगार राहत आहेत. त्या क्षारपड पाण्यामुळे पानं लाल व्हायची, बागा जास्त दिवस टिकायच्या नाहीत आणि या पाण्याचा ठिबक सिंचनद्वारे प्रयोग करून आम्ही उत्पन्नात यशस्वी झालेलो.
हा लेबरचा खर्चही कमी झालेला आहे. हा शासनाकडून या ठिबक सिंचन योजनेला अनुदानसुद्धा मिळत आहे.
ही यंत्रणा आल्यापासून शेतकऱ्यांना रात्रीचे दारे धरायला जावं लागत नाही. प्रत्येक जण निवांत झोप घेतो. शिवाय भारनियमनाचीही काळजी मिटली आहे. उत्पादनात वाढ झाली, परिणामी उत्पन्नही वाढलंय. असाच प्रयोग राज्यातील प्रत्येक गावानं राबवल्यास महाराष्ट्र सुजलाम आणि सुफलाम व्हायला असा कितीसा वेळ लागेल? कुलदीप माने, ABP Majha, Kaulapur, Sangli.